नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण पाहतात MAHARASHTRA SAMACHAAR. आपल्यासोबत आहेत खोरीपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील भाऊ निरभवणे. भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम.
भाऊ, मध्यंतरीत महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये एक दुर्दैवी प्रकार घडला. असाच प्रकार आता पंजाबमध्येही घडला आहे. तेथील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा प्रकार घडला. तो प्रकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. त्याचप्रमाणे संविधानाची जी प्रत होती त्या प्रतीवरती पण हल्ला करण्यात आला, तिचा अपमान करण्यात आला. या अशा ज्या घटना देशभरात अचानक घडू लागलेल्या आहेत, त्यामुळे देशातलं वातावरण दूषित होऊ लागलं आहे. हे कुठेतरी थांबायला पाहिजे आणि महापुरुषांचा जो अपमान होतोय तर हे थांबविणं राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्यासोबतच समाज जाणाही जो स्थानिक समाज आहे त्या समाजानेही यात पुढाकार घेऊन असे प्रकार भविष्यात घडू नयेत म्हणून काळजी घ्यायला हवी.
अपमान.
या संदर्भात नेमकी आपली प्रतिक्रिया काय?
धन्यवाद मराठेजी. सर्वप्रथम मी अमृतसरमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्या घटनेचा मी निषेध करतो. आता काही दिवसांमध्ये पंजाबच्या दिल्लीच्या निवडणुका आहेत. ह्या सगळ्या घटना ज्या आहेत ह्या सगळ्या घटनांना एक राजकीय पार्श्वभूमी आहे. आणि होतंय काय की प्रत्येक वेळेला बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना आणि ह्या विटंबना करून लोकांच्या मतांमध्ये एक ध्रुवीकरण करायचं, ती लोकांची मतं कशी हे करायची, हा सगळा एक घाणेरडा राजकीय कार्यक्रम प्रस्थापित राजकीय पक्षांनी सुरू केलेला आहे. माझं केंद्र सरकारला आणि तिथल्या पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनासुद्धा हे सांगणं आहे की जी लोकं अशा पद्धतीने घटना करतात त्या आरोपीवर कठोर शासन झालं पाहिजे, कारण त्याशिवाय पुढे कोणाची हिंमत होणार नाही अशा गोष्टी करण्याची. जी लोकं ही डेअरिंग करतात, जी हिंमत करतात आणि बाबासाहेबांच्या सारख्या, छत्रपती शिवरायांच्या सारख्या महापुरुषांच्या पुतळ्यांच्या विटंबना करण्याची हिंमत करतात आणि समाजामध्ये दुही तेढ निर्माण करून जातीय दंगली भडकवण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्यावर मोठी कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यात अशा घटना कोणी करणार नाहीत. केंद्र सरकारने याच्यावर कडक पावलं उचलणं अत्यंत गरजेचं आहे या मताचा मी आहे.
रिपब्लिकन पक्ष खोरीपच्या वतीने या घटनेचा निषेध करतो आणि गृहमंत्री जे देशाचे आहेत अमितजी शाह यांना विनंती करतो की अशा पद्धतीने ज्या ज्या घटना घडतात या घटनांमध्ये कठोर कारवाई त्या आरोपींच्यावर झाली पाहिजे. त्याच्या पाठीमागे जे हस्तक आहेत त्याला घडवायला लावणारी जी यंत्रणा आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा जरब बसली पाहिजे. त्यांची पुन्हा अशा गोष्टी करण्याची, अशा महापुरुषांच्या पुतळ्यांच्या विटंबना करण्याची त्यांची हिंमत होणार नाही, अशा पद्धतीने सरकारने कारवाई करावी अशी माझी आपल्याला मागणी आहे, विनंती आहे.
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद. जय भीम.
रिपब्लिकन पक्ष खोरीप यांच्या वतीने आत्ताच या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. समाजातील जी सुसंस्कृत लोकं आहेत, त्याचप्रमाणे जे समाजामध्ये राहत आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, महाराणा प्रताप असो, म्हणजे ज्या ज्या प्रांतामध्ये जन्मलेले शूरयोद्धे असो, त्या सगळ्यांचा मान सन्मान भारतीय जनतेने ठेवला पाहिजे. त्यांचा अपमान होऊ नये यासाठी कटाक्षाने दक्ष राहत प्रयत्न केला पाहिजे आणि अशा ज्या काही समाज विघातक व्यक्ती आहेत, व्यक्तिमत्व आहेत किंवा ज्या शक्ती आहेत त्यांच्याविरुद्ध कठोर पावलं सरकारसोबतच समाजाने उचलायला हवं. समाजापुढे एक आव्हान आहे आणि हे आव्हान पेलण्याची शक्ती समाजामध्ये आहे. त्यांनी या संदर्भात जर पुढाकार घेत समाजमनाने एकत्र येऊन जर अशा घटना रोखल्या तर हा आपला सुंदर भारत देश अधिक शक्तिशाली, बलशाली आहे तो होईल आणि समाज एकसंध कायमचा राहील. MAHARASHTRA SAMACHAAR करता मुंबईतून दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.